मित्रांनो, येणाऱ्या नवीन वर्षात तुम्ही एक जानेवारीपासून तीस दिवस, फक्त तीस दिवस या मंत्राचा जप केला तर संपूर्ण वर्ष घरात भरभराट राहील. तुमचा व्यापार जोमात चालेल, तुमच्या नोकरीत तुमची प्रगती होईल, पगार वाढ होईल, पैसा येईल, खर्च कमी होईल, घरात बरकत राहील, भरभराट राहील, सुख समृद्धी राहील, पाण्यासारखा पैसा खर्च होणार नाही. आणि ज्याही समस्या तुम्हाला या जुन्या वर्षात नवीन वर्षात यायला नको पाहिजे असं तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही नक्की ही सेवा, हा मंत्र जप फक्त तीस दिवस करायचा आहे. नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे आमच्या Marathi Astrologer या चॅनलवर. मित्रांनो, नविन वर्ष दोन हजार पंचवीस काही दिवसातच नविन वर्ष दोन हजार पंचवीस सुरू होईल आणि पहिल्या दिवसापासून म्हणजेच एक जानेवारीपासून तर तीस दिवसांपर्यंत तुम्हाला हा मंत्र बोलायचा आहे. देवघरात बसून अगरबत्ती दिवा लावून सकाळी किंवा संध्याकाळी कोणत्याही एका वेळेस एक माळ या मंत्राचा जप करायचा आहे. हा मंत्र जप केल्याने लक्ष्मी तुमच्यावर प्रसन्न होईल. लक्ष्मी प्रसन्न झाली तर वर्षभर तुम्हाला कोणत्याही पैशाच्या संबंधित अडचणी येणार नाही. पैसा घरात भरून राहील आणि तुम्ही जो पैसा कमवाल त्यात खर्च कमी होईल, म्हणजे त्याची बचत होईल, सेव्हिंग होईल, भरभराट राहील, बरकत राहील. म्हणून मित्रांनो, हा मंत्र जप एक जानेवारीपासून नवीन वर्षातच तुम्ही सुरू करा आणि फक्त तीस दिवस करा. तुम्हाला जास्त करायचा तुम्ही करू शकतात, पण कमीत कमी तीस दिवस तरी या मंत्राचा जप दररोज एक माळ तुम्हाला करायचा आहे. हा मंत्र लक्ष्मी गायत्रीचा मंत्र आहे. लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी, लक्ष्मीची कृपा प्राप्त करण्यासाठी, लक्ष्मीचा वास आपल्या घरात होण्यासाठी हा मंत्र जप तुम्हाला जप करायचा आहे. महिला, पुरुष, शिकणारी मुलं कोणीही सकाळी किंवा संध्याकाळी देवघरासमोर बसून माळ घेऊन माळेने या मंत्राचा जप तुम्हाला करायचा आहे. हा मंत्र काही असा आहे. ओम श्री महालक्ष्मये च विद्महे विष्णुपत्ने च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात. ओम श्री महालक्ष्मये च विद्महे विष्णुपत्ने च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात. मित्रांनो, खूप चमत्कारी आणि खूप शक्तिशाली हा मंत्र आहे. याचा जप तुम्ही नवीन वर्षात तीस दिवस, फक्त तीस दिवस नक्की करा, लाभ नक्की होईल. तर मित्रांनो, तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.